दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीसाठी लाभदायक ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या बदललेल्या निकषांची माहिती दिली आहे. या नव्या निकषांनुसार या योजनेतून पाच लाख महिला आता अपात्र ठरणार आहेत. जुलै दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट खात्यात दिले जात होते. आतापर्यंत योजनेचे सात हप्ते वितरित करण्यात आले आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आता लवकरच देण्यात येणार आहे. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या निकषांप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या दोन लाख तीस हजार महिला तसंच वय वर्ष पासष्ट पेक्षा जास्त असलेल्या एक लाख दहा हजार महिलांना योजनेतून अपात्र ठरवलंय. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या तसंच नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेनं योजनेतून नाव मागं घेणाऱ्या एक लाख साठ हजार महिला आहेत. यानुसार एकूण पाच लाख महिला अपात्र ठरल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.